खामगाव बहुजन समाज पार्टीच्या नगराध्यक्षासाठी उभे असलेले उमेदवार सौ अश्विनीताई विजय वाघमारे व नगरसेवक पदासाठी उभे असलेले उमेदवार यांची महाराष्ट्र दर्शन न्यूजचे उपसंपादक सिद्धेश्वर निर्मळ यांनी घेतली मुलाखत. खामगाव नगर परिषद सार्वजनिक निवडणूक 2025 करिता बहुजन समाज पार्टीच्या नगराध्यक्ष पदासाठी व नगरसेवक पदासाठी उमेदवारांची दमदार एंट्री.
आपण पाहत आहात महाराष्ट्र दर्शन न्यूज चॅनल. खामगाव नगर परिषद निवडणूक अपडेट 2025. आपल्याला घेऊन आलो आहे बहुजन समाज पार्टीच्या नगराध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवार श्री सौ अश्विनीताई विजय वाघमारे यांचे काय मत आहे या निवडणुकीविषयी, याचे अपडेट घेण्याकरिता आपण त्यांच्या कार्यालयाकडे आलेले आहोत. चला तर आपण ताईला आता एक प्रश्न विचारू. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपण नगर अध्यक्षपदासाठी अर्ज भरलेला आहे, पण या अगोदर आपण कुठं कोणत्या पक्षामार्फत किंवा कुठली निवडणूक लढवलेली आहे का या खामगाव तालुक्यामध्ये?
हो, मी आमदारकीची निवडणूक 2024मध्ये लढलेली आहे आणि तो अनुभव पाठीशी घेऊन पुढे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
आपण फिरत असताना जसं मागं पण आम्ही पत्रकार लोकांना बघितलं की तुम्ही आमदारकीला उभे होते आणि तुम्ही शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये प्रचारासाठी फिरलेला आहात, तर तुम्हाला शहरातील नागरिकांना काय समस्या अशा जाणून दाखवल्या किंवा सांगितल्या, या समस्येवर तुमचं काय मत आहे, जसं काय सांगितलं तुम्हाला?
शहराचा आणि ग्रामीण भागाचा विकास खोळंबलेला आहे. रस्ते अर्धवट काम सोडून बनवून सोडून दिलेले आहेत. ते तिथे गड्डे झालेले आहेत, त्याच्यात पाणी जमा होते पावसाळ्यात, नळाला पाणी रेग्युलर येत नाही, स्वच्छतेचा प्रश्न आहे. स्वच्छ घंटागाडी प्रत्येक गल्लीत बोळ्यात जात नाही. आम्ही अजून खेळले का मुलांना, लहान मुलांना खेळायसाठी मैदान नाही आहे अजून, त्यामुळे त्यांचा सर्वांगीण विकास खोळंबलेला आहे. लग्नासाठी हॉल नाही आहे, लग्नासाठी तरुणांसाठी व्यायामशाळा नाही आहेत, वाचनालय नाही आहेत.
मंगल
ह्या सगळ्याचा अभ्यास करून आम्ही ही निवडणूक लढवायचा निर्णय घेतलेला आहे.
नगर परिषदेच्या स्वच्छतेबाबत काय बोलू शकसाल?
स्वच्छतेचं तर नगर परिषदच त्याला जबाबदार आहे, कारण की नाले तुडून कचऱ्याने भरलेले असतात. सांडपाणी जिथे जिथे सांडपाणी जाण्यासाठी व्यवस्थित नाल्या नाही आहेत, नाल्या बांधलेल्या आहेत त्या अर्धवट सोडलेल्या आहेत. रस्ते जागोजागी फुटपाथ झालेली आहे, त्याच्यात पाणी जमा होते, मच्छरांचा त्रास आहे, त्याच्यामुळे आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे.
आणि फिरत असताना जे आता तुम्ही उभे आहे नगराध्यक्षपदासाठी, तर याच्यातून आपण निवडून जर आले तर या समस्येवर काय तोडगा काढू शकता?
मी सर्वात प्रथम स्वच्छतेकडे लक्ष देणार आहे. स्वच्छता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. स्वच्छताच नसली तर रोगराई वाढणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, नळाला पाणी. आता इलेक्शन जाहीर झाल्यापासून जिथे नळाला पाणी 25-30 दिवसात एकदा येत होतं, आता ते 8व्या किंवा 6व्या दिवशी सोडले जाते. पण हे कधीपर्यंत? फक्त निवडणूक झाल्यावर जैसे ते गती असते. 15 दिवसातून एकदा कुठली ना कुठली पाईपलाईन फुटते. ते एवढं साठवलेलं पाणी पिऊन लोक आजारी पडतात, मुलं बाळे आजारी पडतात. मी सगळ्यात प्रथम त्याच्याकडे लक्ष देणार आहे.
मागील विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा EVM मशीनच्या विरोधात किंवा EVM मशीनचा विषय हा खूप चर्चेमध्ये चालला, याबद्दल काय बोलसाल?
EVM मशीनचा मुद्दा असा आहे की तो
EVMबद्दल जर बोलायचं असलं तर EVMचा विषय असा आहे की मागे सुप्रीम कोर्टामध्ये एक सरपंचाने म्हणजे ग्रामपंचायत सदस्य जो होता त्यांनी याचिका दाखल केली होती आणि नंतर याचिकेमध्ये तो 3 हरला होता तो, नंतर ते त्याच्या बाजूने निर्णय लागला, म्हणजे याचा अर्थ आणि तो तिथं विजय घोषित झाला. आता त्याच्यावरून असं एक सिद्ध होते की बा EVMमध्ये घोर नाकारता येत नाही, कारण आपण खामगावचं जर इलेक्शन मागचं आमदारकीचं पाहिलं किंवा महाराष्ट्रातले पूर्ण इलेक्शन पाहिलं तर फक्त 2 या 3 पक्षातच फाईट दाखवली जाते. बाकी लोकांना म्हणजे जर बघसान तुम्ही तर रॅशू, वोटिंगचे रॅशू हे फार म्हणजे किंचित आहे. याच्यावर आम्हाला थोडासा EVMबद्दल शंका आहे.
ओके. बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष डोंगरे साहेब यांनी तुमच्यावर जबाबदारी दिली, ही जबाबदारी तुम्ही कशी पार पाडसाल आणि जनतेला काय न्याय, जसं काय सुविधा देसाल याच्याबद्दल?
हां, आम्ही जनतेला सुविधा या देणार आहे. आमच्या कार्यकाळामध्ये बहुजन समाज पार्टीने बरेचसे इथं खामगावमध्ये कामं केलेले आहे. ते सर्वप्रथम आम्ही जे 2 टाक्या, एक सजनपूरची टाकी आणि एक चांदमारीची टाकी, याच्यासाठी आम्ही भरपूर आंदोलनं केले. जी 2010पासून जी टाकी बंद पडली होती, काय रखडलेले कामं होते, ते आम्ही त्या काळामध्ये वेळोवेळी आंदोलन करून त्या टाक्या पूर्ण करून घेतल्या. आणि आता त्याच्यामध्ये एका टाकीचा प्रश्न असा निर्माण झालेला आहे की सीओचं म्हणणं आहे की त्या टाकीमध्ये पाणी चढत नाही आहे. हां, तर ते असं ते कारण दाखवत आहे. वास्तविक पाहता आतापर्यंत ती टाकी, पाण्याची टाकी चालू व्हायला पाहिजे होती, तर ती त्या पद्धतीने झालेली नाही आहे. आणि जो काही काही भागामध्ये नाल्यांचं नाले बनलेले आहेत, त्याच्या भिंती काही ठिकाणी बनलेल्या नाही, तर काही त्याच्या खालचं जे बेड कॉन्क्रीट आहे ते गायब आहे. बरेचसं निकृष्ट दर्जाचं ज्या अगोदरचे जे ठेकेदार होते त्यांनी ते काम केलेलं आहे. आणि काही काही आणि नाले बनले त्याच्यावर धावे नाही आहे. नागरिकांना कुठं मयतीचं काम असलं किंवा शिक्षणाचं, लेकरांना शिक्षणाचं काम असलं तर तिथं त्यांना ते काय म्हणतात ना, तो विषय म्हणजे त्यांना तिथून ते हे करता येत नाही, म्हणजे त्यांना पुढं तो हे करता येत नाही. म्हणजे जर पाहिलं तर त्यांना तो रस्ता नाही आहे आणि त्यामुळं नागरिकांमध्ये एक नगर परिषदेबद्दल रोष निर्माण झालेला आहे.
काय जायला रस्ता नाही.
आणि आपण पाहिलं की आज खामगावमध्ये जे नागरिकांचे अतिक्रमण हटवले व्यापारी लोकांचे, जे बिचारे मोलमजुरी करून कष्ट करून जे त्यांनी हे केलं होतं, तर आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आज प्रत्येक व्यक्तीला दैनंदिन जीवनाच्या गरजेसाठी झटावं लागतं, परंतु अतिक्रमण उठल्यामुळं आज त्या नागरिकांना म्हणजे त्यांच्या दोन टाईमचे खायचे वांदे झालेले आहे. तर आम्ही तोही एक आमचा एक प्रश्न मोठा आहे किंवा त्या अतिक्रमणधारकासाठी आमचा जो लढा आहे तो कायम असणारच आहे. आम्ही हे जे इलेक्शन आहे हा बी आमचा एक मुद्दा आहे की बा त्याच्या माध्यमातून आम्ही त्यांना न्याय मिळवून द्यायचं काम करू. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आज जे प्रदेशाध्यक्ष डोंगरे साहेबांनी माझ्यावर जबाबदारी टाकली खामगावची, तर या खामगावचा प्रभारी या नात्याने खामगावला आम्ही स्वच्छ आणि सुंदर शहर बनवण्याचा प्रयत्न करू. मागे यांनी लोकांकडनं आम्हाला आम्ही प्रचारादरम्यान आम्हाला आमदारकीच्या प्रचारादरम्यान आम्ही लोकांच्या काही समस्या पाहिल्या. लोक म्हणत होते आम्हाला की आम्ही 100 रुपयाच्या प्लॉटवर घरकुलसाठी ॲफिडेविट दिले, परंतु या नगर परिषदेने आजपर्यंत त्यांना घरकुलं दिलेले नाही. सगळा म्हणजे सावळा गोंधळ सुरू आहे आणि नागरिक वेळोवेळी तिथं चौकशी करतात तर वेळोवेळी काही वेगळे वेगळे उत्तरं देऊन त्यांना टाळले जाते. आणि नागरिक खूप त्रस्त आहे त्या गोष्टीपासून. काही भागात स्वच्छता होते तर काही भागात स्वच्छता होत नाही. आज आपण पाहिलं तर आपण नाना नानी पार्कसारखे गार्डन पाहिले, वाचनालय पाहिलं, तर तसं एक प्रत्येक वार्डामध्ये आपण तो देण्याचा जर नगराध्यक्ष माझी जी पत्नी आहे ही जर निवडून आली तर आम्ही प्रत्येक एरियामध्ये आमचा पहिला हे राहील खेळाचं मैदान, नाना नानी पार्क, पाण्याचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न, प्रत्येक गोष्टीवर आम्ही फोकस करणार आहे.
खामगाव नगर परिषदमध्ये नगर अध्यक्षपदासाठी घराणेशाहीचा मुद्द्यावर खूप चर्चा चालू आहे, याच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
आता इथं जर पाहिलं आपण तर एक श्रीमंत आणि एक गरीब असे दोन वर्ग आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये आता जनतेलाही ठरवायचं आहे की बा घराणेशाही कायम ठेवायची किंवा एखाद्या गरीब आणि चांगल्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. याच्यामध्ये आपले जे उमेदवार आहे माझी पत्नी, त्यांचं MCom शिक्षण झालेलं आहे इंग्लिश मिडियममध्ये आणि त्या एक चांगल्या समाजकार्य करू शकतात. तर हे आपल्या जनतेला, खामगाव जनतेला ठरवायचं आहे नेमकं आपल्याला काय पाहिजे आहे.